नमस्कार मंडळी, मी कांचन, कांचन ब्लॉग्समध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात? मजेत ना? मजेतच असायला हवं आणि हेल्दी फूड्स खात राहायलाच हवं. आता आपण बघूया ह्या सीझनचा पहिला पहिला गाजरचा हलवा कसा बनवायचा ते. ह्यासाठी मी असे मीडियम आकारचे गाजर घेतलेले आहेत, जास्त मोठेही नाही आणि जास्त बारकेही नाहीत, म्हणजे ते थोडे किसाला हे जातात. त्याची साल काढून घेतली, धुवून चांगली साल काढून घेतली. बघा, साल काढल्यानंतर असे दिसतात. नंतर इथे मी अर्धा लिटर दूध आटायला ठेवलं होतं. जोपर्यंत ते पाव लिटर होत नाही तोपर्यंत मी ते आटवून घेणार आहे. आता हा जो हलवा आहे तो आपण विदाऊट खवा किंवा खवा न वापरता बघणार आहोत. इथे मी गाजर चांगले मस्त असे किसून घेतलेले आहेत. तर एका कढईमध्ये तूप घालायचं, तुम्ही तूप तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. आता मी ते अंदाजे 3 चमचे तूप घातलेले आहे. तुपामध्ये चांगलं गाजर मिक्स करून घ्यायचं. एक 4-5 ते मिनटं तुपामध्ये गाजर चांगलं हलवत राहायचं, जोपर्यंत त्याचा कलर बदलत नाही तोपर्यंत हलवत राहायचं. तुम्ही जर kanchan vlogs या चॅनलला नवीन असाल तर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. म्हणजे काय होईल, जेव्हा नवीन रेसिपी अपलोड होईल तेव्हा त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन येईल. मस्त असं 4-5 मिनटं मी गाजर परतून घेतलेलं आहे. एकसारखं परतत राहायचं, नाही तर खाली चिटकू शकतो, त्यामुळे कंटिन्यू त्याला परतत राहायचं. आता जे आपण दूध मगाशी आटायला ठेवलं होतं, आता अर्ध्या लिटरचं पाव लिटर दूध झालेलं आहे, ते घ्यायचं. मस्त अशी साय आली होती, ती पण घालायची. आता मी सगळे साय सगळीकडे मिक्स करून घेते, म्हणजे ती एकाच जागी राहणार नाही आणि दुधामध्ये पण गाजर चांगलं मिक्स करून घ्यायचं. माझ्याकडे दुसऱ्या दुधावरची पण साय होती ऑलरेडी ठेवलेली, ती पण घालून घेते मी. मस्त असं ती पण साय सगळीकडे मिक्स करून घेते. आता दुधामध्ये चांगले गाजर मिक्स झालेलं आहे. 10 ते 15 मिनटं जोपर्यंत आपलं दूध आटत नाही तोपर्यंत मिक्स करून घ्यायचं. मस्त असं दूध आटलेलं आहे 10 मिनटानंतर. बघू शकता मस्त कलर आलेला आहे, दिसायला एकदम मस्त दिसतोय. चवीपुरती साखर टाकायची, तुम्हाला गोड किती प्रमाणात आवडतं त्या प्रमाणात घाल. आता इथे माझ्याकडे अर्धा किलो गाजराला एक वाटीची आपली टेबल वाटी असते खाण्यातली, ती वाटीने एक वाटी फक्त मला साखर लागलेली आहे. चवीपुरती वेलची, वेलची पावडरनं मस्त चव येते. आणि ड्रायफ्रूट्स, आता माझ्याकडे ड्रायफ्रूट्समध्ये फक्त बदाम अवेलेबल होते म्हणून फक्त बदाम घालते. तुम्ही काजू मनुके पण घालू शकता, पण माझ्याकडे फक्त बदाम अवेलेबल होते म्हणून मी बदाम घालते. तुम्ही बाकी सगळे ड्रायफ्रूट्स पण घालू शकता. मस्त असं मिक्स करून घेतलं वेलची आणि ड्रायफ्रूट्स घातल्यानंतर परत एक 5 मिनटं हलवा चांगला शिजवून घेतला.
तयार झाला गाजराचा हलवा. घरच्यांना खूप आवडला. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. याला खवा, मावा याची गरज अजिबात होत नाही. खूप झटपट होतो. कमी साहित्यामध्ये घरच्या घरी बाहेरच्यासारखा एकदम मस्त हलवा तयार होतो. नक्की ट्राय करून बघा. चॅनलला नवीन असल्यास शेअर करा, सबस्क्राईब करा, रेसिपी आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद.